पाऊस पाहिजे होता तेव्हा पाऊस आला नाही मागून पाऊस आला तर परिपक्व होण्याच्या वेळेस तर ते कोंब याला खर्च तरी चाळीस फक्त पंचेचाळीस हजार रुपये लागलेला आहे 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 लागलेला लागलेला आणि आता जो आता जो खराब झालेला त्या त्याच्यातून ते खर्च निघेल का जेम तेम निघेल तर ते निघेल नाही तर काही निघणार बी नाही निघणार नाही कारण की भावच नाही आहे शेतीमाला भाव नाही आहे भाव नाही बाराशे रुपये मागताय अच्छा मग तोडणीचा खर्च काढण्याचा खर्च पण हे काय आहे परिस्थिती अशी आहे की आम्हाला रब्बीचं पीक घ्यावायचं आहे म्हणून याला काढून टाकताय काढून टाकताय मग आता हे जे जे कापणी कापणीसाठी काही मजुरी लावले का मग मजुरी लावले ना म्हणजे धडा दिलेलं आहे की कि तुम्ही कापून घेऊन जा कापून सर्व तयार करून द्या आम्हाला आता हे जे तुम्ही कंच काढणे चालू आहे त्याच्यानंतर अजून परत गोळा करण्यासाठी मजूर लागेल मग गोळा करणे कापणे बाहेर तोटे फेकणे आणि त्यानंतर मशीनच्या साह्याने मशीनच्या साह्याने काढावं लागेल तो खर्च अजून वाढेल तो खर्च लागेल अच्छा म्हणजे परवडत आहे का या शेतकऱ्याला बारा परवडा नाही नाहीये भाव बी नाही आणि निसर्गाची बी मार आहे म्हणजे ते फटका बसतोय बसतोय अच्छा अच्छा काय नाव दादा दादा आपलं माझं नाव भगवान वामन बडगुजर ओके